नमस्कार मंडळी, मी स्वाती उन्नती किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असे एकदम manchurian ठेल्यावर मिळतात तसेच manchurian तयार करून घेणार आहोत. परफेक्ट अशी ही recipe आहे. त्याचबरोबर मी यामध्ये कॉर्नफ्लेवर अजिबात वापरलेला नाही. त्याचबरोबर यामध्ये कोणताही आर्टिफिशियल रंग वापरलेला नाही. घरगुती साहित्यातच मी हे manchurian तयार करून घेतलेले आहे.
हे manchurian बनवताना मी एकदम घरगुती साहित्यात हे manchurian बनवलेले आहे.
एकदम परफेक्ट असे बाहेर मिळतात तसेच हे manchurian कुरकुरीत असे तयार होतात.
त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता एकदम कमी तेलकट आणि त्याचबरोबर परफेक्ट असे manchurian तयार झालेले आहे.
चला तर मग manchurian बनवायला सुरुवात करूया. manchurian बनवण्यासाठी मी साधारण अर्धा किलो कोबी किसणीने किसून घेतलेला आहे.
चला तर मग manchurian बनवायला सुरुवात करूया. manchurian बनवण्यासाठी मी साधारण अर्धा किलो pattagobhi किसून घेतलेली आहे.
त्यानंतर रंग येण्यासाठी मी या ठिकाणी बीट वापरलेला आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे.
त्याचबरोबर एक बीटसुद्धा किसून घेतलेला आहे. बीटामुळे आपल्या मंचुरियनला छान असा रंग येईल.
आता हा कोबी आपल्याला घरातील कोणतीही एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं आहे.
आता घरातील कोणतीही एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीच्या साहाय्याने आपण ही कोबी जी आहे किसलेली ती मोजून घेणार आहे.
त्यामुळे आपल्याला परफेक्ट असं प्रमाण कळेल.
त्यामुळे आपल्याला परफेक्ट असं प्रमाणात हे manchurian तयार करता येईल.
आता मी या वाटीच्या साहाय्याने ही कोबी मोजून घेणार आहे.
तर साधारण मी चार वाट्या किस कोबी घेतलेला आहे.
साधारण चार वाटी ही कोबी मी किसून घेतली होती. चार वाटी कोबी मी घेतलेला आहे.
आता हा कोबीसुद्धा आपण मोजून घेतलेला आहे.
आता रंग येण्यासाठी मी कोणताही कलर वापरणार नाही, त्याऐवजी बीट वापरणार आहे.
त्यानंतर साधारण दोन ते तीन चमचे मी बीट यामध्ये टाकून घेणार आहे.
साधारण दोन चमचे बीटाचा किस तयार करून घेतला होता, यामुळे छान अशी टेस्टसुद्धा येईल.
बीट बीटामुळे आपल्या मंचुरियनला छान असा रंग येईल, त्याचबरोबर चवीला सुद्धा छान लागेल.
आता ही लसणाच्या पाकळ्या या किसणीने मी या पद्धतीने किसून घेणार आहे.
आता या पद्धतीने ह्या लसणाच्या पाकळ्या छान अशा किसणीने किसून घ्यायच्या आहे.
त्याऐवजी तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा घेऊ शकता, पण लसणाची पेस्ट अजिबात वापरायची नाही.
तुम्ही याऐवजी कुटूनसुद्धा घेऊ शकता, परंतु पेस्ट वापरायची नाही.
त्यामुळे आपल्या मंचुरियनला छान अशी चव येईल.
पेस्टऐवजी अशा पद्धतीने तुम्ही थोडी जाडसर वाटण तयार करून घेऊ शकता.
आता हे कस किसून घेतले, त्यानंतर थोडं मीठ वापरायचं आहे.
त्यानंतर थोडं मीठ घ्यायचं आहे. मीठ सुरुवातीला एकदम थोडंसंच वापरायचं आहे.
आता हे लाल तिखट घेतलेलं आहे.
त्यानंतर हे लाल तिखट आहे आणि चिली सॉस घेतलेला आहे.
हे कस काश्मीरी लाल तिखट आहे, त्यामुळे छान असा रंग येईल. त्याचबरोबर एक चमचा चिली सॉस घेतलेला आहे.
चिली सॉसऐवजी तुम्ही बारीक मिरचीची पेस्टसुद्धा घेऊ शकता.
चिली सॉसऐवजी तुम्ही बारीक मिरची कुटून घेऊ शकता.
त्यानंतर एक चमचा मी.
त्याचबरोबर एक चमचा सोया सॉस घेतलेला आहे. आता एक वाटी पोहे घ्यायचे आणि पोह्यांना मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा अर्धी वाटी आपण हे बारीक केलेले पोहे घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्याचं प्रमाण मैद्याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो, परंतु परफेक्ट या चार वाटीला एक वाटी मैदा पुरेसा होतो. आता थोडं थोडं करून मी यामध्ये मैदा टाकून घेणार आहे. आता हे छान व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकताना थोडी आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण आपण सोया सॉस वापरणार आहे, त्यामुळे सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ येत असतं, त्यामुळे यामध्ये थोडं सुरुवातीला मीठ वापरायचं आहे. आता पूर्ण मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्या कोबीला छान असं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी वापरायची आवश्यकता नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडं पाणी वापरू शकता, परंतु कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये अजिबात मी पाणी वापरलेलं नाही. आता छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण अर्ध्या तासासाठी मी हे मिश्रण बाजूला ठेवून घेणार आहे. तर यावर एक झाकण ठेवायचं आणि साधारण अर्धा तास हे मिश्रण आपण झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत असं तेल गरम झालेलं आहे. तर या पद्धतीने हा गोळा घ्यायचा आणि ज्या पद्धतीने आपण भजी टाकतो त्याच पद्धतीने आपल्याला हे manchurian या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडकडीत असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि manchurian टाकता वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे. पूर्ण manchurian कढईमध्ये टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे manchurian छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवर जर तळत असाल तर त्यामुळे आपले manchurian आतमधून व्यवस्थित शिजले जात नाही, त्याचबरोबर ते कुरकुरीतसुद्धा होत नाही. त्यामुळे आपल्याला मध्यम आचेवरच हे manchurian आहे ते तळून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने मी सर्व manchurian तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तळल्यानंतर याला छान असा रंग आलेला आहे. परफेक्ट जसा बाहेर विकत मिळते तसाच हा रंग आलेला आहे. बघू शकता परफेक्ट असे manchurian तयार झालेले आहे. तर या परात प्लेटमध्ये मी हे manchurian काढून घेण्यास घेणार आहे आणि याच पद्धतीने सर्व manchurian तळून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मंद गॅस करून सर्व manchurian तळून घ्यायचे आहे. जाईल. हे manchurian आपल्याला हाय फ्लेमवर तळायचे नाही. अशा पद्धतीने मी सर्व manchurian तळून घेतलेले आहे. खाण्यासाठी तयार आहे आपले कुरकुरीत असे pattagobhike manchurian. एकदा ही recipe नक्की ट्राय करून बघा. खूप छान असे परफेक्ट manchurian तयार होतात. तुम्ही बघू शकता बरोबर छानसुद्धा कलरसुद्धा आलेला आहे. तुम्ही याला ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता, परंतु यामध्ये आपण सोया सॉस, चिली सॉस टाकला आहे, त्यामुळे कोणतीही ग्रेव्ही न वापरताही हे manchurian असे छान लागतात. तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा हे manchurian खाऊ शकता. चला तर मग माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.